श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत कुंभ राशीचे ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर वर्षातील शेवटचे तीन महिन्याचे राशी भविष्य. वर्षाचे शेवटचे तीन महिने तुमच्यासाठी काय फळ देऊन येणार आहेत, काय फळ घेऊन येणार आहेत आणि तुम्हाला त्याच्या ब काय फळ मिळणार आहे आणि तुम्हाला काय पालन करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, येणाऱ्या वर्षाचे शेवटचे आता तीन महिने राहिलेले आहेत आणि त्या तीन महिन्यात तुमच्या आयुष्यात काय बदल घडणार आहेत, तुम्हाला काही पालन सूचनांचे पालन करायचे आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, शनिग्रह गुरुग्रह तुम्हाला काय फळ देणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कुंभरास कुंभरास ही राशीचक्रातली अकराव्या नंबरची रास आहे आणि कुंभ राशीचे स्वामी हे शनिग्रह आहेत. मित्रांनो, अत्यंत हुशार आणि समाजाला मदत करणारी रास म्हणजे कुंभरास. कुंभराशीचे व्यक्ती हे समाजासाठी, मित्रांसाठी, नातेवाईकांसाठी खूप काही करत असतात. अशाच कुंभराशीच्या व्यक्तींना येणारे जे तीन महिने आहे, वर्षातले शेवटचे तीन महिने कसे असणार आहे, काय पालन तुम्हाला करायचं आहे, काय ग्रह तुम्हाला स देणार आहेत, आर्थिक सम आर्थिक बाबतीत तुम्हाला काय असणार आहे, त्याचप्रमाणे शिक्षणाच्या बाबतीत तुम्ही येणारा जो तीन महिने कसे असणार आहेत हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा, श्री स्वामी समर्थ. आणि आपण कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की येणारे जे तीन महिने आहेत ते तीन महिने तुमच्यासाठी कसे खास असणार आहे, तुम्हाला कोणत्या गोष्टीचे पालन करायचे आहे ते आपण आता बघणार आहोत. मित्रांनो, येणाऱ्या तीन महिन्यात खूप बदल घडणार आहे. शनिग्रह वक्रीचा मार्गे होणार आहे, गुरुग्रह मार्गीचा वक्री होणार आहे, राहू आणि केतूमध्ये काय बदल घडणार आहेत, अनेक ग्रहांचा परिणाम हा तुमच्या राशीवर येणाऱ्या काळात होणार आहे. येणाऱ्या तीन महिन्यात खूप चांगले बदल होणार आहेत. त्यामुळे थोडंसं तुम्हाला तुमच्या स्वतःवर ताबा पण ठेवायचा आहे. तर काय काय तुम्हाला करायचं आहे, काय काय बदल घडणार आहेत हे आपण आता बघणार आहोत. पहिल्यांदा बनवूया बघूया शनिग्रहाविषयी. शनिग्रह तुम्हाला कशी साथ देणार आहे, शनिग्रह तुमच्या आयुष्यात कसा बदल घडणार आहे येणाऱ्या तीन महिन्यात हे आतना आपण बघणार आहोत. मित्रांनो बघा की शनिग्रह शनिग्रह तुमचे स्वामीग्रह आहेत, स्वामीग्रह आहे आणि शनीची साडेसाती सुद्धा तुम्हाला चालू आहे. साडेसातीचा अंतिम चरण चालू आहे. मित्रांनो बघा की नोव्हेंबर महिन्यात शनिग्रह वक्रीचे मार्गे होत आहे. शनिग्रह जेव्हा मार्गे होतील त्यावेळेस तुमचे पण कामं मार्गे होणार आहेत. मित्रांनो, तुमचे बी काम तुमचे पण जे कामं असतील, अडकलेली कामे असतील, ते अडकलेली कामे ही पूर्ण होणार आहेत. तर मित्रांनो, शनिग्रह तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये शनिग्रह वक्री आहेत तर तुम्हाला ऑक्टोबर महिन्यात काय पालन करायचं आहे, तर तुमचे जे काही महत्त्वाचे निर्णय असतील ते निर्णय तुम्हाला पुढे ढकलायचे आहेत. मित्रांनो, की जे तुम्हाला महत्त्वाचे, खूप अतिमहत्त्वाचे जे निर्णय असतात ते निर्णय जर तुम्हाला ऑक्टोबर महिन्यात न घेता नोव्हेंबर महिन्यात जर तुम्हाला घेता आले तर बघा ते निर्णयाला चांगलं फळ मिळणार आहे, चांगलं यश मिळणार आहे. म्हणून काही महत्त्वाच्या घटना, काही महत्त्वाचं तुम्हाला घ्यायचं असेल, गाडी घ्यायची असेल, घर घ्यायचं असेल, तुम्ही ऑक्टोबर महिन्यात न घेता ते नोव्हेंबर महिन्यात घ्या, नक्कीच तुम्ही यशस्वी होणार आहात. मित्रांनो बघा की ऑक्टोबर महिन्यात तुम्हाला वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला ऑक्टोबर महिन्यात तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे. शनिग्रह वक्री असल्यामुळे आणि शनीची साडेसाती असल्यामुळे तुम्हाला तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे. तुम्ही समाजात बोलताना, तुमच्या मित्रमंडळीशी बोलताना, तुमच्या नोकरीमध्ये बोलताना तुमच्या वाणीवर तुम्ही नियंत्रण ठेवा. कोणालाही अपशब्द बोलू नका किंवा कोणी तुम्हाला अपशब्द बोलत असेल तर तुम्ही एकदा समजून घ्या आणि मग त्याचे उत्तर द्या. म्हणजेच काय की तुम्हाला वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे. त्यानंतर बघा की तुम्हाला तुमच्या घरातील व्यक्तींची काळजी, आरोग्याची काळजीसुद्धा घ्यायची आहे. मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यात तुमच्या घरातील व्यक्तींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ऑक्टोबर महिन्यात एखाद्या घरातील व्यक्ती आजारी पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्हाला तुम त्यांच्या आरोग्याची काळजीही तुम्हाला ऑक्टोबर महिन्यात घ्यायची आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोव्हेंबर महिना शनी काय फळ देणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचं तर कळालंच असेल की तुम्हाला वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे. आर्थिक बाबतीत तुम्हाला थोडंसं तुमचा खर्च होणार आहे, त्यामुळे आर्थिक बाबतीत सुद्धा पैशाच्या बाबतीत तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे, खर्चावर तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे. त्यानंतर बघूया की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कसं असणार आहे. शनी जेव्हा वक्रीचे मार्गे होतील तेव्हा तुमचे कामंसुद्धा मार्गे होणार आहे. तुमच्या आरोग्य तुमच्या आरोग्याच्या तक्रारी कमी होतील, तुमच्या कुटुंबातील व्यक्तींच्या आरोग्याच्या तक्रारी कमी होतील. म्हणजेच काय, जो तुमचा खर्च होत होता तो खर्च तुमचा चांगल्या कामासाठी होणार आहे. मित्रांनो, खर्च तर होणार आहे परंतु तो चांगल्या कामासाठी होणार आहे. शनी महाराजांच्या कृपेमुळे, आशीर्वादामुळे तुम्ही एखादी नवीन वस्तू खरेदी करू शकता, त्यात लोखंड इन्व्हॉल्व असेल. म्हणजेच काय की तुम्ही नवीन गाडी घेऊ शकता, नवीन घर घेऊ शकता, नवीन दागदागिन्यांची खरेदीसुद्धा तुम्ही नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात करणार आहात. नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगले दिवस येणार आहेत. मित्रांनो, शनी महाराजांच्या कृपेमुळे ऑक्टोबर नोव्हेंबरच्या ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरच्या महिन्याच्या दरम्यान तुम्हाला नोकरीमध्ये चांगले दिवस येणार आहेत. ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींना नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे ज्यांचे व्यवहार अडकलेले होते, ज्यांचा व्यवसायामध्ये यश मिळत नव्हतं, त्यांना नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान चांगलं यश मिळणार आहे. जे कामं तुमचे होत नव्हती ती कामं तुमची मार्गी लागणार आहेत. म्हणजेच काय मित्रांनो की नोव्हेंबर डिसेंबरचा महिना तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. मित्रांनो की दोन हजार पंचवीस या वर्षातील सर्वात महत्त्वाचा महिना म्हणजे तुमच्यासाठी असणार आहे तो नोव्हेंबर महिना. नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला खूप चांगले तुमच्या आयुष्यात बदल दिसणार आहेत. नोव्हेंबर महिन्यात तुमचं चांगले फळ तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जे कष्ट केले ते तुम्ही आतापर्यंत मेहनत केली त्या मेहनतीचं फळ हे तुम्हाला नोव्हेंबर महिन्यात मिळणार आहे. मित्रांनो, नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की शिक्षणाच्या बाबतीत ज्या काही विद्यार्थ्यांना अडीअडचणी येत होत्या त्या अडचणी त्यांच्या तुमच्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये संपणार आहेत. म्हणजेच काय मित्रांनो की नोव्हेंबर डिसेंबर हा महिना तुमच्यासाठी यश देणारा महिना असणार आहे. तुम्ही यशस्वी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होणार आहात. तुम्ही कुठलंही काम करा, स्पर्धा परीक्षा असेल, परीक्षा असेल, त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही व्यवसाय टाकला असेल तर व्यवसायात तुम्हाला यश मिळणार आहे. असे अनेक प्रकारचे व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यात तुम्हाला यश हे नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान मिळणार आहे. मित्रांनो, फक्त तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की नोकरीमध्ये काही राजकारण चालत असेल तर त्या राजकारणात तुम्हाला सहभागी व्हायचं नाही. अनेक प्रकारचं राजकारण तुमच्या भोवती चालू असतं. तुमचे मित्र मंडळी असतील ते तुमच्या राजकारण करत असतील किंवा अनेक आजूबाजूला काही राजकारण चालू असेल तर त्या राजकारणात तुम्हाला भाग घ्यायचा नाही आहे. तुमचं काम भलं तुम्ही भलं असं तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान करायचं आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही यशस्वी होणार आहात आणि शनी महाराजसुद्धा तुमच्यावर कृपा करणार. अनेक जी मा कामे तुमची अडकलेली होती ती कामे तुमची होणार आहे. अनेक चांगलं महत्त्वाचं काम तुमचं नोव्हेंबर महिन्यात मार्गी लागणार आहे. कुठले पण एखादं काम असेल जे तुमचं काम होत नव्हतं मित्रांनो, असं एखादं काम असेल ते नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान ते होणार आहे. मित्रांनो, हे भविष्यवाणी ही जन्मरास चंद्रराशीवर अवलंबून असते, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला ही तंतोतंत लागू होईलच असे नाही. त्यामुळे तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही नक्कीच पत्रिका दाखवून घ्या, आपण त्यावर नक्कीच अभ्यास करू. त्यानंतर मित्रांनो बघा की नंतर आपण आता बोलणार आहोत गुरुग्रहाविषयी. गुरुग्रह हा तुमच्यासाठी खूप चांगला ग्रह आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना गुरुपासून अनेक चांगला लाभ मिळतो. त्यामुळे मित्रांनो बघा की नोव्हेंबर महिन्यात गुरुग्रह मार्गीचा वक्री होणार आहे. मित्रांनो, गुरुग्रहामुळे तुमचे अनेक फायदे होणार आहेत. आर्थिक लाभ तुम्हाला मिळणार आहे. नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. तुमची परिस्थिती सुधारणार आहे. पैशाची आवक तुमची वाढणार आहे. मित्रांनो, ज्या अडचणी तुमच्या येत होत्या त्या अडचणीपासून तुम्ही मार्ग काढणार आहात आणि तुम्हाला चांगला यश मिळणार आहे. ज्यांना घर घ्यायचं होतं पण त्यांना अडचणी येत होत्या त्यांना घर गुरु गुरुग्रहाच्या आशीर्वादामुळे त्यांना घर घर मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांना पैशाची अडचण होते त्यांना पैशाची अडचण ह्यांची दूर होणार आहे. म्हणजे अनेक प्रकारचे जे तुमचे कामं होते, अडकलेली कामं होते, ती नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्या वाणीवर फक्त तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर हा जो महिना आहे त्या महिन्यातला सगळ्यात चांगला महिना म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर होय. नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये तुमची अनेक महत्त्वाची कामं तुमची पूर्ण होणार आहे. विद्यार्थ्यांना यश मिळणार आहे, नोकरदार वर्गाला यश मिळणार आहे, व्यावसायिक लोकांना यश मिळणार आहे. पण ऑक्टोबर महिन्यात तुम्हाला जर एखादी कामं अडकलेली असतील ती कामे थोडीशी तुम्ही पुढे ढकला आणि नोव्हेंबर महिन्यापर्यंत जर ते कामे ढकलता आली तर नक्कीच बघा आणि नोव्हेंबर महिन्यात ती कामे करा, तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. मित्रांनो, कुंभ राशीच्या व्यक्तींना काही उपाय देखील करायचे आहे. त्यातला उपाय पहिला म्हणजे तुम्हाला शनी महाराजांना काय तिळवत तेल व्हायचं आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला हनुमान चालिसाचे वाचन देखील करायचं आहे. मित्रांनो, हनुमान चालिसाचे वाचन जर तुम्हाला दर शनिवारी जमत नसेल जमत असेल तुम्ही दर शनिवारी करा, दररोज जमत असेल तर दररोज करा आणि त्याचप्रमाणे हनुमानाचं दर्शन तुम्ही घेतलं पाहिजे. मित्रांनो, हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर येणारा जो ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर हा महिना आहे तो तुमच्यासाठी एकदम खास असणार आहे. त्यातल्या त्यात नोव्हेंबर महिना हा कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय महत्त्वाचा महिना असणार आहे. त्यामुळे कुठलेही निर्णय तुम्हाला घ्यायचे असतील, कुठल्याही आर्थिक बाबतीत निर्णय घ्यायचा असेल, एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही नक्कीच नोव्हेंबर महिन्यात करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.